अमोल कोल्हेंनी माझ्या कंपनीला घेऊन केलेल्या आरोपांचे आता पुरावे द्यावेत अन्यथा शिरूर लोकसभेच्या मैदानातून त्यांनी बाहेर पडावं असं खुलं आव्हान शिवाजी आढळरावांनी कोल्हेंना दिलं आहे आता कोल्हे हे आव्हान कसं पेलतात हे त्यांच्या पुढच्या भूमिकेतून स्पष्ट होणार आहे गेले तीन महिने फक्त कांदा कांदा, कांदा करणाऱ्या कोल्हेंकडे कोणतेच विषय शिल्लक राहिले नाहीत त्यामुळे ते घाणेरडे खालच्या पातळीचे आणि निचपणाचे आरोप करू लागलेत असं म्हणत आढळरावांनी संताप व्यक्त केला दोनच दिवसापूर्वी ओथूर येथील शरद पवारांच्या सभेत कोल्हेंनी अढहरावांवर निशाणा साधला होता काहींनी फक्त संरक्षण खात्याचे प्रश्न मांडले सॉफ्टवेअर कधी खरेदी करणार आणि कॉन्ट्रॅक्ट कधी निघणार एवढीच त्यांना चिंता लागलेली होती यावरून कोणाला जनतेच्या प्रश्नांची आस आहे आणि कोणाला फक्त आपली कंपनी वाढविण्याचा हव्यास आहे असं घणाघाती आरोप कोल्हेंनी केला होता याला प्रत्युत्तर देताना अढहरावांनी कोल्हेंना थेट खुलं आव्हान दिलं आहे माझ्यावर केलेल्या आरोपांचे आता कोल्हेंनी पुरावे द्यावेत अन्यथा शिरो लोकसभेच्या रिंगणातून बाहेर पडावं आता कोल्हे पुरावे सादर करतात की निवडणुकीतून बाहेर पडतात हे पुढच्या भूमिकेतून लवकरच स्पष्ट होईल काहीच अनुभव नव्हता करायचंय काय नक्की जाऊ म्हणून म्हटलं आपल्या आधीचे लोकप्रतिनिधी पंधरा वर्ष होते त्यांनी नेमके काय प्रश्न विचारले नेमका कशाचा पाठपुरावा करायचा बाकी आहे म्हणून त्या प्रश्नांची माहिती घेऊ आणि मी डमी उमेदवार म्हणतो हे फार जबाबदारीनं म्हणतो कारण काही लोकांना तुमच्या सुखदुःखांशी देणं घेणं नाही म्हणून कांद्याची निर्यातबंदी झाल्यानंतर तोंडातून शब्द निघाला नाही बिबट्याच्या संदर्भात तोंडातून शब्द निघाला नाही दुधाचे भाव पडले तोंडातून शब्द निघाला नाही पण जेव्हा संसदेत गेलो आणि विचारलेले प्रश्न ऐकले प्रश्न वाचले पुराव्या निशी सांगतोय काही लोक फक्त व्यापार करण्यासाठी संसदेत गेले मी प्रश्न बघितले आणि साठ सत्तर प्रश्न फक्त संरक्षण खात्यावरचे प्रश्न आणि मला प्रश्न पडला या संरक्षण खात्याच्या प्रश्नाविषयी माझ्या जुन्नरमध्ये तर संरक्षण खात्याचा काही संबंध नाही माझ्या आंबेगावमध्ये संरक्षण खात्याचा काही प्रश्न नाही शिरूर हवेलीत काही प्रश्न नाही भोसरीमध्ये फक्त रेड झोनचा प्रश्न आहे पण प्रश्न मात्र हे होते ढमडेरे काका की अमुक एक सॉफ्टवेअर कधी खरेदी होणार अमुक याचं नक्की कंत्राट कधी निघणार आणि तेव्हा मला कळलं याच कधीतरी उत्तर मागावं लागेल प्रश्न कांद्यावर विचारला पाहिजे प्रश्न आयात निर्यात धोरणांवर विचारला पाहिजे प्रश्न बिबट्यांवर विचारला पाहिजे प्रश्न पुणे नाशिक रेल्वेवर विचारला पाहिजे पण सत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न जर संरक्षण खात्यावर असतील तर मला एका सिनियर पत्रकाराने सांगितलं की यालाच तर समोरच्यांचं राजकारण म्हणतात की हे प्रश्न विचारून नेमकं भलं कोणाच्या कंपनीचं होतंय याचा जर आपण धांडोळा घेतला तर कुणाला जनतेच्या प्रश्नांची आस आहे आणि कुणाला फक्त आपली कंपनी वाढवण्याचा हव्यास आहे ही गोष्ट तुमच्या समोर आहे गेले आठ दहा दिवसापासून मी पाहतोय मतदारसंघातले जनता पाहते डॉक्टर अमोल कोल्हे यांना आता सरळ सरळ त्यांचा पराभव स्पष्टपणे समोर दिसतो आहे आणि त्यामुळं त्यांनी काही असंबंध बोलण्याचा सपाटा चालू केला आहे संरक्षण विभागाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये त्यांनी शंका उपस्थित करणं किंवा संरक्षण विभागाच्या गुप्तता आणि त्यांची प्रामाणिकपणा याच्यावर ह्यालाच आव्हान दिलेलं आहे आणि हा अतिशय बालिशपणाचं लक्षण आहे त्यांना फक्त त्यांचा पराभव समोर दिसू लागला आहे त्यांना त्यांच्याकडं आता प्रश्न राहिले नाही मेन जो प्रश्न होता की मी स साठ ते सत्तर प्रश्न विचारले हो मी पंच्याहत्तर प्रश्न विचारले असतील किंवा काय असतील माझी जर पाच वर्षाची संरक्षण विभागाच्या प्रश्नाची संख्या ही फक्त सदतीस आहे त्यांनी कुठंतरी चुकीची माहिती लोकांपुढं मांडली आहे बरं असू द्या ना जास्त प्रश्न संरक्षण विभागाबद्दल विचारणं याच्यामध्ये काय दोष नाही आणि त्या प्रश्नाचं स्वरूप जर पाहिलं तर भारताच्या संरक्षण विभागामध्ये काम करणाऱ्या लष्कराला त्यांना काय सुविधा दिली जातात त्यांच्या संरक्षण विभागात त्यांच्या आयु आरोग्याचे काय प्रश्न आहेत च्या इस्रायलबरोबर आपला काय करार झाला कि आहे किंवा परदेशामध्ये स आपण काय यंत्रसामुग्री मागवतो त्याला त्याचे करारबरोबर आहेत का ते प्र उत्पादन आपल्याला सुटेबल आहे का हे संरक्षण विभागाच्या हिताचे प्रश्न विचारणं हे तुम्हाला त्याचं गांभीर्य कळणार नाही तुम्हाला नाटकं करायची सवय आहे तुम्हाला संरक्षण विभागाशी काही देणं घेणं नाही अहो एक साधा एक आमचा वीर जवान माझ्याच तालुक्यातला तो मय शहीद झाला आणि त्या शहीद झालेल्या वीर जवानाच्या घरच्या लोकांनी आपल्याला आमंत्रित केलं की त्याच्या कार्यक्रमाला या त्याच्या मुलांना भेटी द्या तेसुद्धा तुम्हाला जमलं नाही आणि त्या संरक्षण विभागाने गेले दोन हजार चौदापासून नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली संरक्षण विभागाने एक विश्वासार्हता निर्माण केलेली आहे उरीसारखा स्ट्राईक असेल किंवा पुलावामासारख्या स्ट्राईक असतील हे आपल्या देशाचं संरक्षण करण्याचे मुद्दे न निर्णय हे मोदीजींच्या नेतृत्वाखाली घेणे घेण्यात आलेले आहे पूर्वी आपल्याकडं कुणीही कशाही वाकड्या नजरेनं पाहत होतं आता कोणाची हिंमत नाही भारताच्या संरक्षण विभागाच्या सक्षमतेमुळे कोणी आपल्याकडं त्या नजरेनं बघू शकत नाही राहिला प्रश्न प्रश्न संसदेमध्ये विचारणं ही अभ्यास करून त्याच्यावर विचार करावा लागतो त्याचं डोकं चालवावं लागतं मला वाटत नाही आपण कधी डोकं चालवलं आहे कारण तुम्ही कृषी विभाग आता जो तुम्हाला कळवळ आला शेतकऱ्यांचा त्या शेतकऱ्यांच्या संदर्भातले पाच वर्षातल्या तुमच्या प्रश्नांची संख्या आहे एक्केचाळीस गेल्या पाच वर्षातल्या माझ्या मी विचारलेल्या शेतीविधेविषयक प्रश्नांची संख्या आहे एक्क्याऐंशी तुमच्या डबल शेतीविषयक प्रश्न कृषी विभागाचे संबंधित असणारे प्रश्न मी उपस्थित केले दुसरा प्रश्न हा तुम्हाला का त्रास होतो आहे माहिती आहे तुम्हाला पराभव का समोर दिसू लागला आहे तुम्ही कांदा कांदा गेले तीन महिन्या नुसती कांदा कांदाच करताय तुम्हाला दुसरा काही विकास सुचत नाही तुम्हाला फक्त प्रश्न उपस्थित करतं करणं एवढं सुचतं आहे मला सांगा कांद्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये कांद्याचे भाव कोसळले मी आणि माझे सहकारी मी स्वतः देवेंद्रजी असतील मुख्यमंत्री असतील अजितदास असतील आणि पियुष गोयल असतील यांना संपर्क साधून माझ्या भागात कांद्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात आहे शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे म्हणून कांद्यावरची निर्यात बंदी उठवा अशा प्रकारचा आग्रह मी धरला सरकारनं धरला आणि सरकारच्या मागणीला माझ्या मागणीला प्रतिसाद देऊन केंद्र सरकारनं कांद्यावरची बंदी उठवली सुरुवातीला दहा हजार टन नंतर दहा हजार टन आणि आता एक लाख टन म्हणजे एक लाख वीस हजार टन एक कांद्यावरची निर्यात बंदी उठवली आहे मला सांगा तुम्ही काय केलं आहे तुम्ही नुसते प्रश्न उपस्थित करत राहिला ना त्याच्यावर तुम्हाला उत्तर काय काढता आले तुम्ही सांगता की मी शेतीविषयक प्रश्न मांडले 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 म्हणजे काय केलं सरकारनं त्याला तुम्हाला प्रतिसाद दिला तुम्ही त्याच्यासाठी पाठपुरावा करून ते प्रश्न सोडवण्याचा कधी प्रयत्न केला तुम्ही भाषण केलं की लगेच फ्लाईट करून मुंबई आणि मुंबईवरून फिल्म स्टुडिओ ह्याच्या व्यतिरिक्त तुमची काय ॲक्टिव्हिटीज नव्हती लोकांना दाखवण्यासाठी फक्त आणि फक्त भाषणं करणं मतदारसंघातनं न फिरणं मला सांगा आज तुमच्यात पोटशूळ उठला आहे सरकारनं आपला मुद्दा हिरावून घेतला आता कांद्याचा मुद्दाच उ शिल्लक राहिला नाही मग बोलायचं काय मग अशा प्रकारचे घाणेरडे खालच्या पातळीवरचे नीचपणाचे आरोप तुम्ही करायला लागलात त्याला काही अर्थ नाही कुठलाही पुरावा नाही काहीच नाही माझ्या मला सांगा मला माझ्या कंपनीच्या संदर्भातला एकही प्रश्न त्याने दाखवावा मी माझ्या कंपनीच्या माझ्या व्यवसायाच्या संदर्भातला एकही प्रश्न विचारला नाही माझं तेवढं प्रामाणिकपणा जनतेला माहिती आहे तुम्ही दाखवा सॉफ्टवेअरच्या संदर्भ माझं सॉफ्टवेअरचं माझी कंपनी सॉफ्टवेअरची नाहीच आहे मग सॉफ्टवेअरचा उल्लेख का करता तुम्ही माझी कंपनी हार्डवेअरची कंपनी आहे मग मी कशाला सॉफ्टवेअरच्या संदर्भातले प्रश्न विचारेल हार्डवेअरच्या संदर्भामध्ये किंवा माझा वेगळा विषय आहे मग मला सांगा तुम्ही पुरावे दाखवा मी आज बाजूला व्हायला तयार आहे आणि नाही झाले तो तुम्ही पुरावे दाखवू शकले नाही तर बाजूला व्हा रिंगणातून आणि लोकांची माफी मागा तुम्ही पराभव झाला आहे तुम्हाला स्पष्टपणे समोर दिसतंय आणि मतदारसंघातसुद्धा सुद्धा तसं चित्र आहे असे घाणेरडे आरोप करू नका हा तुमचा व्यवसाय आहे खोटं बोलणं अभिनय करणं हा व्यवसाय आहे पण त्या अभिनयाचा असा गैरवापर करू नका गैरवापर अभिनयाचा नाटकीपणाचा चांगलं बोलता येतं म्हणून ते खराब तोंडाने असे आरोप करू नका की जे लोकांना पटेल लोकांच्या मनामध्ये द्वेष निर्माण करणं संरक्षण खात्याविषयी आव्हान त्यांच्या गुप्ततेविषयी संरक्षण विभागाची यंत्रसामुग्री वगैरे लोकसभेमध्ये बोलली जाते पण ते गुप्तपणे असतं त्याच्यावर तुम्ही अशी जाहीर म पोरकट भाषणं करणं हे थांबवा